Future prompting दोन हजार सव्वीस, बेसिक प्रॉम्प्टिंगपासून ते ॲडव्हान्स्ड मल्टी मॉडल ए I टूल्सपर्यंत. भाग एक, नेक्स्ट जेन प्रॉम्प्टिंग, काय बदललं आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये प्रॉम्प्टिंग का महत्त्वाचं आहे. भाग दोन, prompt engineering basics, A I कसं प्रॉम्प्ट समजतं, क्लॅरिटी, कॉन्टेक्स्ट आणि स्ट्रक्चर यांची शास्त्रीय समज. भाग तीन, real life prompt demos, agriculture, retail, education आणि यूट्यूब कंटेंट स्ट्रॅटेजीमध्ये प्रॅक्टिकल डेमोस. भाग चार, A I tools for farmers and local entrepreneurs, मोफत भारतीय ए I tools वापरून पीक मार्गदर्शन, हवामान अंदाज आणि लहान व्यवसायासाठी मार्केटिंग. भाग पाच, A I tools for students and educators, students smarter study, teachers better lesson planning using Gen A I. भाग सहा, ethics and failsafes in A I, bias, misinformation आणि रिस्पॉन्सिबल ए आय वापर, खास भारतीय संदर्भात. भाग सात, advanced prompting tricks, visuals, voice, system instructions वापरून advanced prompting, Chat G P T versus Gemini versus Perplexity versus Grok A I versus Indian A I apps. भाग आठ, Indian prompt hacks for creators and innovators, productivity flows, time saving hacks आणि वास्तविक भारतीय परिस्थिती. भाग नऊ, कम्युनिटी क्यू एन ए, तुमचे प्रॉम्प्ट चॅलेंजेस आम्ही सॉल्व्ह करतो लाईव्ह किंवा कॉमेंट्समध्ये. भाग दहा, फ्युचर करिअर्स आणि money making with prompt engineering, freelance prompting, India's A I career opportunities आणि कमाईची रोड मॅप. चला, एकत्र शिकूया आणि ए आयचा खरा फायदा घेऊया.